तर नमस्कार सगळ्यांना, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर थंबनेलवरून सगळ्यांनाच कळलंच असेल आणि त्यातली त्यात पोस्ट पण टाकली होती की आज आहे ताईचा बर्थडे आणि मग त्याच्या सेलिब्रेशनचंच थोडंसं चाललेला आहे प्रोग्राम. म्हणलं थोडंसं ताईला सरप्राईज द्यावा, कारण दाजी पण आत्ताच आलेत. तर दाजी म्हणले तू का आपण काहीतरी सरप्राईज देऊ. तर ती वरती आवरून राहिली. म्हणलं जरा थोडंसं काहीतरी डेकोरेशन करावं इथं, तिला माहीत नाही. तिला म्हणलं आपल्याला काही सिम्पल थोडंसं सेलिब्रेशन करायचंय, केक वगैरे कटिंग करायची. तर तिला म्हणलं तू आवर वरती. तर बलून वगैरे काय एवढं आता हे बड्डे म्हणलं, सेलिब्रेशन म्हणलं का थोडंफार येतच. आता ते काय लावायचे नव्हते, पण ध्रुव बाळाचा आमचा सकाळपासून नाच चाललाय का आईचा बड्डे, आईचा बड्डे. आणि बलून पॅकेट तर पहिलेच ऑलरेडी घरामध्ये पडलेलं होतं, कारण त्याला एवढे बलून आवडतात ना की विचारायलाच सोय नाही. आणि मग त्याचेच थोडेसे होते तर तेच इथं लावून दिलेत रुद्रने आणि ह्यांनी. रुद्र पण पाठीमागं लागला होता ह्यांच्या, का काका लाव तेवढे, लाव तेवढे. तर ते पहा त्यांनी तेवढे लावून दिले, तर हाय तेवढेच त्याच्या नादासाठी उड्याच मारत होता. आणि म्हणलं थोडंसं कॅन्डल वगैरे लावून डेकोरेशन करावं. तर आता झाल्यानंतर तुम्हाला दाखवते कशा पद्धतीचं आहे. तर आता आज घरीच सेलिब्रेशन करणार आहे आम्ही, कारण की बाहेर जायचं होतं. पण काय होतं ना की बाहेर जायचं म्हणलं की आणि आमच्या अक्का आणि बाबा येत नाहीत, त्यांना आवडत नाही बाहेरचं खाणं वगैरे. आणि मेन म्हणजे काय होतं की उशीर होतो बाहेर कुठं काय असं सेलिब्रेशन करायचं म्हणल्याच्या नंतर, तर त्यांना ते म्हणजे हे होत नाही, सगळं टायमावर झालं पाहिजे त्यांचं. तर त्याच्यामुळं म्हणलं चला मग घरीच आपलं छानपैकी सेलिब्रेशन करावं निवांत. तर रुद्र आणि आर्यन थोडेसे बलून लावू लागलेत आणि आतमध्ये तयार व्हायला गेले. त्यांना म्हणलं या लवकर, मम्मी तयार होऊन यायच्या अगोदर खाली या, मग मस्तपैकी मम्मीला सरप्राईज देऊ. तर आमचे थोडीशी मदत करू लागू राहिलेत. तर चला आता दोघं जण मिळून पटकन हे करतो, दाजी पण येत आहेत. आणि मग तिला आवरायला, तिला ती ती आवरून यायच्या अगोदर आपलं झालं पाहिजे, आवरा पटकन. तर तिकडं त्यांची तयारी चालली आहे आणि इकडं आमच्या ध्रुवबाळांनी बघा, ध्रुवबाळाची इकडं तयारी चालली आहे. म्हणलं वरती नाही बलून लावायचे, माझा हात पुरत नाही, तर मला खालीच बलून लावायचे. आणि किती सुंदर लावलेत बघा एका लाईनीतच मस्तपैकी. आणि आईचा बड्डे आईचा बड्डे करून करून मस्त तो सुद्धा हेल्प करू लागतोय. आणि पाहू आता ताईला गिफ्ट कोणाकडून आ?
मम्मी, एक बलून निघला रे, एक बलून निघला.
निघला बाई, लाव ना मग. हे पहा एक बलून निघलाय म्हणतोय. तर पाहू आज कोणाकडून काय काय गिफ्ट भेटतंय आणि स्पेशली माझ्याकडून आणि ह्यांच्याकडून ताईला काय गिफ्ट भेटतंय. असंच व्हिडिओला कंटिन्यू राहा, जेणेकरून तुम्हाला समजेल की काय गिफ्ट येते. खूप मोठं सरप्राईज आहे, जेणेकरून ते पाहून ताई खूप खुश होणार आहे.
पप्पा.
तर आतमध्ये तयारी चालली होती आणि कुणाचं काय आणि कुणाचं काय. ध्रुव बाळाचं पहा इकडं काय चाललंय. त्यांनी जे कपड्याचं स्टँड आहे वाळू घालायचं, त्याला हे सगळे बलून बांधलेत. हे पहा कसे बलून बांधतोय आणि त्याच्यामध्ये पाणी भरलंय सगळं आणि म्हणतोय की आईला बसवायचं याच्या खाली. कुणाला बसवायचं ध्रुवा?
आईला.
अरे आई ओली होऊन जाईन. हे बा बलून मध्ये सगळं पाणी भरलंय त्यांनी आणि त्याला बांधलेत, गाठण सुद्धा शिकलाय. आणि आई ओली होऊन जाईन बाळा.
नाही, आम्ही आपण त्याला वल्लीच करून टाकू.
आज बर्थडे म्हणून का?
हा.
बघा, आईला आज ओलं करून टाकायचंय त्याला बर्थडे म्हणून. किती चॅप्टर आहे. कसं असतंय पोरांचं की मोबाईल मध्ये जसं बघतेत तसंच करायला पाहिजे पोरांना. तर याचं इकडं तयारी चालली, कुणाचं काय आणि कुणाचं काय आणि ध्रुव बाळाचं काय है ना बाबू?
टंकी भरली.
टंकी भरली? अरे हा, ओ मोटर बंद करावं तेवढी, टाकी भरली.
हा. टंकी म्हणते मम्मी.
हा, हे पहा, छानपैकी मस्त सगळेजण जमलेत आणि आता ताईची वाट बघतोय. ध्रुवा जा, आईला बोलून आण. ध्रुवा, आईला बोलून आण जा.
सांगितलं ना आला. नंतर.
आज
तुझं
तुझा बर्थडे नाही राव, माझा बर्थडे झाला.
कोणाचा बर्थडे मग आज?
आईचा.
आणि तुझं कसं
आई लवकर ये. ये लवकर.
बरोबर.
आता खाली ठेवून मोबाईल.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear ताई, हॅपी बर्थडे टू you.
कुणाचा बर्थडे? कुणाचा बर्थडे आज? ध्रुवाच्या आईचा आहे ना?
दोघांना मला देऊ
आहे ना?
आणि ध्रुवाने काय सरप्राईज दिलाय ताईला दाखव ध्रुव. त्यांनी बाहेर बलून मध्ये पाणी भरून ठेवलं आणि म्हणतो आईला बसवायचंय त्या बलून खाली आता.
हे सरप्राईज आहे का तुझं? होय रे घोड्या?
ओल्याला ताट कुठे ते?
हा?
तिला बस बर्थडे बर्थडे विश करायचंय.
तुझ्यापाशी बसू मी?
हा. आणि तू हा केक कापायचं बरं का?
हा, कापते ना केक.
हा.
चला काका.
मगाच्यापासून चाललंय बलून लावायचं काम हे ते बघ कवाची.
ध्रुवाने लावले बलून आहे.
हा, ध्रुवाची बलून तिकडे आहेत ते बघ.
तिथं ठेवले का ते?
हा, इकडं पण लावलेत आणखी आहे का?
हे पण आहे.
कुठं बी वरून लावून दिले ध्रुवाने आहे ना?
हा.
आगे मुलांनी आणलाय केक.
आणि मला गिफ्ट काय काय देतोय गिफ्ट?
तर हे आर्यन आणि रुद्रने आणलाय आणि हा दाजी घेऊन आलेत.
त्याला बस हे चला.
हा, बोल बोल.
ध्रुव, तुझं गिफ्ट कुठं आहे?
बाहेर.
आणून दे चल. काय ध्रुवाने गिफ्ट आणले बघू.
Water balloon.
water Water balloon gift आणले काय मला?
हा.
आमच्या ध्रुवाला लय आनंद होतो कोणाचा पण बर्थडे असला है ना?
हा, मी लावित आहे सगळे बलून.
तू लावले का सगळे बलून?
हा.
पण आधी मला तुम्ही गिफ्ट द्या ना सगळे, मग केक कापते.
नाही नाही, पहिले केक कापून घ्यायचा.
पहिले केक कापून घे, चल. गिफ्टचं काय रे, तू बड्डे नाही ये लवकर काप.
नको नको, नाही नाही, मला गिफ्ट पाहिजे ना अगोदर. द्या लवकर. काय आणले तुम्ही?
अरे केक आणला ना.
केक कुठे गिफ्ट असतं?
अरे त्या केक मध्ये गिफ्ट घे लवकर.
हा, आम्ही पण हेच आणलंय.
तर केक मध्ये गिफ्ट आहे म्हणल्यावर आता तर ताईला कापवाच लागणार आहे. तर पटकन कापून घ्या आता केक, जास्त वेळ लेट न करता.
हो, आहे का काय देवाला का आहे ना?
Happy birthday.
Happy.
Happy
dear ध्रुव.
तू काय म्हणला? डिअर काय म्हणला?
आई.
आ? काय म्हणला सांग?
आई म्हणला, आई म्हणला.
डिअर आई म्हण.
आई म्हणला ना का ध्रुव म्हणला?
हा. तुला म्हणला.
मला म्हणला.
बरोबर. चल
बरं आता.
ए अरे, आईला कट करून दे.
तुला एक कापा ना
बर बर बर, चल ध्रुव आणि मी कट करते.
तू काटव पहिले
हा, मग मीच करू.
नाही नाही नाही, चॉकलेट चॉकलेट कट करायचं. हा, happy birthday to you, happy birthday to you,
To you, happy birthday to.
dear Dhruv म्हणतोय.
happy
डिअर आई म्हणतो है ना?
डिअर आई म्हणायचं. काय म्हणायचं?
तो आई म्हणला.
dear आई.
तू काय म्हणला? आता मी ध्रुवाला केक खाऊ घालू?
कॅन्डल फुका
नाही बाबा,
मग
ना वहिनी, कॅन्डल फुका.
हे खायचंय.
कॅन्डल त्यांना फुकायचे दे ना, ध्रुवाला दे ना.
ध्रुवनी स्वतःच खाल्लं आणि पळून गेला.
तुला सांगितलं होतं.
अयो ते.
दाजी, केक तर कट झाला, कुठे गिफ्ट? ताई, सापडलं का नाही गिफ्ट? कशाचं गिफ्ट आणि कशाचं काय?
अरे केक मध्ये गिफ्ट नाही म्हणलो, केक मध्ये गिफ्ट नाही, केक म्हणजेच गिफ्ट.
फसली रे फसली.
आज दे तुझं पुढचं गिफ्ट आहे, थांब जरा वेट कर.
तुम्ही म्हणले केक मध्ये घेऊ.
केक म्हणजे गिफ्ट म्हणलो मी, मराठी भाषा जशी बोलतो तशी बोलतो.
रेकॉर्डिंग लाईव्ह.
काय म्हणलो? केक केक ते ना
हा, मी दाजींकडून आहे.
केक मध्ये गिफ्ट नाही.
अहो चोपडे, त्याच्यात रेकॉर्डिंग होतंय.
मी थोडं थंड खाल्ल्यामुळे बोबडं बोलतो मी आज.
हा, असं.
थंड खाल्ल्या बोबडं बोलता का?
बरं चला चला, सगळेजण द्या मम्मीला गिफ्ट, चला.
चला, कोणी काय काय आणलंय लवकर सांगा.
हे बघा, आम्ही केक आणलाय
हा.
बस.
आणि हॅपी बर्थडे.
हा हे बघा, आई नावाचा केक आर्यन रुद्रणी आणि ध्रुवाणी मिळून आणलाय.
Thank you, thank you बाळांनो. आणि ध्रुवनी. हा,
आता राजूनी स्वातीने काय आणलं दोघांनी?
तुमचं ते आधी.
माझं गिफ्ट सरप्राईज आहे.
हा बरं चला
पहिले दाजींचं बघायचंय आम्हाला.
मी काय म्हणते, अरे जरा ध्रुव बाळा,
दाखव सर.
ध्रुवाळाने अगोदरच खाऊन बसला.
त्याला चॉकलेट केक द्या वहिनी.
त्याला चॉकलेट केक खायचा ध्रुवला जरा.
खा खा, जाऊन कोण नाही बोलत, खा. कोण नाही बोलत, घे घे घे.
Happy birthday.
Birthday कोणाचा आणि काय कोणाचं?
हा हा, कोण राहिला अजून?
काय
कोण? हे का, ध्रुवाचं की असं असं खोटं
हे काय
प्रणव राहिला,
नाही लावायचं बाळा.
ध्रुवाला चॉकलेट चॉकलेट केक दे
प्रणव राहिला ना, खाल्ला.
खाल्ला खाल्ला, दिला दिला.
प्रणव खाल्ला का
हो.
ध्रुवाला, ध्रुवाला
चॉकलेट केक दे ना ध्रुवाला.
वहिनी, माझ्या
स्पेशल.
ए ते नाही, ती मेणबत्ती,
अंगाला काय मारतो लागला?
नको नको.
ते कॅन्डल आहे, कॅन्डल ही कॅन्डल आहे, चॉकलेट नाही बाबू.
बरं काय हा, थोडं थोडंच का बस.
मला सगळा पाऊंडर पुसला माहितीये का?
अरे बघ चॉकलेट नाही रे, कॅन्डल आहे.
मला सगळा पाऊंडर पुसला
पावडर बसला.
हा ना.
चॉकलेट
दाजींचं गिफ्ट पहा काय आहे.
आता
गिफ्ट गिफ्ट म्हणजे त्या एज प्रमाणे मी सगळे फुलं लावून आणले. तिने फुलं मोजायची, तिला तिचं एज कळेल. जरा
मला माहिती आहे माझं याच्यात नाही तर म्हणता याच्यात गिफ्ट आहे नाही ना?
नाही नाही, आहे ना आहे ना.
काय मग तुम्हाला बुके तोडावा लागून सगळा.
बुके नाही आहे तुझं गिफ्ट ट्रान्झिट मध्ये ऑलरेडी मी ऑर्डर केलंय, येऊ राहिले ते नाही का?
हा,
ठीक आहे, आल्यावर 2 दिवसानं आलं नाही.
आपण आज महत्वाचे होत.
आता मी काय करू, अमेझॉन वाल्याला काय म्हणू का?
अमेझॉन वरनं मागवलं का?
येईल येईल.
आधीच लय दिवस अगोदरच मागायचं ना हो.
हा येईल नाही ना, पण तसं भेटत नव्हतं ना मला जे पाहिजे त्याचं.
Thank you for a beautiful flower.
किती सुंदर छान मस्त फ्लावर दिसतेत बघा, ताई सारखे सुंदर सुंदर आहे ना.
बर बर घेते
लोक फुलं मोजते बरं.
मग द्या ना मग आता राजू भाई याचा गिफ्ट.
हो द्या तुमचं गिफ्ट, चला
आहे ना माझं सरप्राईज आहे.
सरप्राईज पण अजून द्यावा लागत ना, असं काय
सरप्राईज मग द्या ना आता.
चला मग चला.
करता?
अरे एका कागदावर सरप्राईज लिहून दे तिला.
पुढं.
हा
फोडू. आईला दाखवतो ना काय गिफ्ट सरप्राईज दिले.
हा हा दे ना बाई सरप्राईज मला माझ्या बाबाला.
हा, मग हे गिफ्ट पहिले फोडितो, मग तुला तुला दाखवतो आणि हे काय दिलंय तुला सरप्राईज.
तुझं गिफ्ट घेऊन नाही, हाय बाहेर आहे.
म्हणजे आणलं नाही का तुम्ही?
बाहेर ठेवलंय. अण्णा लय मोठा असेल हे बावडे का? चल लोक ट्रक घेऊन.
ट्रक घेऊन?
ट्रक घेऊन नाही हो.
खरंच का काय? फोर व्हीलर तर नाही आणली मला तुम्ही?
थांब तू इथं, थांब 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 2 मिनिटं मला पाहू द्या.
नाही कार बीर तर नाही घेऊन आले?
पाहू पाहू 2 मिनिटं काय.
खाली बघ ते
म्हणजे म्हणलं कार जर असली तर चक्कर येऊनच पडून मी.
काय करायचं, आपल्याकडे पहिलेच कार आहे एवढी मोठी. पाहू काय गिफ्ट आहे, सरप्राईज आहे, तू लय खुश होणार आहे बघ तू.
काय बघू आता, चला.
चला चला बाहेर चला. तर सगळ्यात एकदम अनमोल गिफ्ट असं ताईला भेटणार आहे आता.
बाया पारशीन त्या गिफ्टच्या चक्कर मध्ये हात पाय मोडावशील मला.
चल चल चल, नाही चल,
अगं डोळे तर उघडून बघून दे मला.
नाही बघायचं उघडून.
पाय हात पाय मोडशील स्वतः मला चालतंय ना.
येतय येतय,
कधी नाही कधी.
नाही घसरत अक्का सुनबाई तुमची, मी घसरून देईन का?
अगं एखाद्या पोराला हाताला ठेवू मला धरायला.
सरळ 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 सरळ.
चल सरळ चल.
अरे हे कोणतं गिफ्ट असं तुमचं?
सरप्राईज सरप्राईज
येऊन दे जरा सरप्राईज.
खुलू का सरप्राईज?
खोला खोला आगे खोला.
जानकी जानकी इथलं
जा. जवळ आली.
जानकी खिलारी काय येते.
समज आता जीव लावायला, जीव लावा आता.
कुठून आणली तुम्ही? तुम्ही आणली का?
हा
हा
हा कुठून आणली?
बरं
आणली तिकडून नगरवरून.
आणली गावावरून.
कोणत्या गावावरून आणली सांगा ना.
दिली एक जणांनी त्याला ती.
हा का?
हा
जीव लावा तिला आता.
लाव ना तिला.
कसं वाटलं गिफ्ट ताई तुला?
तिला फुगे बिगे बांधले तुम्ही तर.
गिफ्ट कसं वाटलंय
Happy birthday to you. बघ फुगे बिगे बांध ना.
तिला? कुकू बिकू लावलंय का कोणी?
आता
हा?
तिचं नाव ठेवलंय जानकी.
पूजा केली ना.
आजपासून हिचा बर्थडे बी तुझ्या बर्थडेच्या दिवशी असेल बरं.
हा एके दिवशी दोघींचा बड्डे.
बर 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 बर. हा लय छान आहे, व्हाईट व्हाईट पूर्ण आहे ना.
हा
ए जानकी, नाव कोण ठेवलं?
मी हा
हा का?
धपके नाही मग
आता ठेवलं यांनी काहीतरी ठेवलं म्हणलं
राहता नाही थोडं का आपत्ती ना.
छान आहे, छान आहे गिफ्ट.
काय नाही, तिथं बांधा तिला आजच्या दिवस.
तर बऱ्याच दिवसाची गाय घ्यायची चाललं होतं इच्छा, पण म्हणलं पाऊस पडल्यानंतर घेऊ.
उद्या तिला शेड बनवतो मी. टाका
बऱ्याच ताई म्हणल्या पण होत्या की ताई तुम्हाला ज्यावेळेस घ्यायची त्यावेळेस आम्हाला सांगा, आम्ही तुम्हाला नक्की देऊ म्हणून, तुमच्या इथं छान राहीन गाय. तर त्याच्या अगोदरच ही गाय आम्हाला आली बघ.
चला आता तिची पूजा करावं लागन.
चल घे इकडे. अरे राजू घे इकडे बांधायला.
आम्हाला पूजा करावं लागत ना तिची.
गिफ्ट चला,
ते खाऊन ना म्हणे
केक घेऊन जा ना. हे अक्काच्या मागे लागली.
तिची पूजा करावं लागन आता.
हा ना इथं.
अरे बाई सगळी
ए अगं बाई, इथं पळायला लागली राजू. हा?
हा ती त्यांना लय पळवलंय तिने.
हे तिला त्रास
नवीन आहे मग.
नाही पहिले पहिले.
राजू कशी.
आता ते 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 सोडून काढावं, ते दुसऱ्या धाव बांधू आपण त्याला इथं.
हिला फुगे बिगे कोणी बांधले पण?
पोरांनी बांधली.
काय रे?
हे पहा, छानपैकी मस्त आरतीचं ताट बनवून आणलंय मी आणि सगळ्यात पहिले आता ताईच पूजा करीन तिची, कारण कोणतीही घरामध्ये नवीन वस्तू आणली किंवा प्राणी आणला की आपल्या इकडे पूजा सगळे करतातच. तशी आता आम्ही सुद्धा आणलंय ना पाणी, हे बघ आणलंय, इथं ठेवलंय. रुद्रा, आता ती नवीन आहे त्याच्यामुळे हे करीन. आता तुला सवय लावा लागन तिला, ओळख झाल्याच्या नंतर नाही अडेवाणी करायची ती.
जानकी बाई, ओ जानकी ताई, तुमचा आणि माझा बर्थडे एकाच दिवशी. चला जानकी ताई, लावू द्या कुंकू.
पाठी मागून पण लाव.
एक दोन दिवसात होईन आपली मैत्री, है ना?
हम्म.
आता नवीन आहे त्याच्यामुळे जरा हात लावून द्याय ना.
धरा, एक मिनिट धरा हो. हे गहू धरा. हा, गहू दिल्यावर गपचिप उभा राहील.
इकडे बोलवा ना, ती पळू राहिली.
तिला गहू दे खायला.
यांची आणि तिची चांगली ओळख झाली आज दिवसभरात.
दिवसभर कुठं होती?
तुला सांगते, लय मोठी कहाणी ती.
हा?
लय मोठी कहाणी सांगते मी.
डिस्टर्ब होईल ना.
हा, ते बलून मुळे तिला.
होय, होय,
तर ही अचानक कशी आली, काय आली, याची सगळी स्टोरी मला सकाळपासून सगळी माहिती होती, ते तुम्हाला पुढे जाऊन मी सांगलच. कारण यांची इतकी धांदळ उडवली या मॅडमनी की विचारायलाच सोय नाही. आणि संध्याकाळी सरप्राईज द्यायचं होतं, त्याच्यामुळे दिवसभर ती कुठं ठेवली, काय केली, मी आता पूजा केल्यानंतर तुम्हाला सांगते. तर मस्त वाटलं, खूप आनंद झाला, मॅडम आमच्या घरी आल्या.
वालीस आणावं लागेल तिला, है ना? वैरण थोडी.
करतो बरोबर.
वायलीच ना, वैरणची पेंड आहे ना.
वैरण, वालीस आणि हिरवं तर आता मस्त आहे खायला आपल्या इथं.
वैरणच्या पेंड्या जमते ना तिला.
शेंगदाणा पेंड आणि ते.
हा.
तिला गहू दिले खायला थोडे?
दिले, गहू दिले.
वैरणच्या पेंड्या जमते ना.
बाई, तुला करमलं का जंगल विला मध्ये? करमायला लागलं की नाही बाई तुला?
करमन करमन, जसे आपले चंदन, कस्तुरी, हनी बनी सगळे जण आहेत, तशी हिला पण करमन. टाकलं.
गहू संपावले.
चल चल राधा, जानकी.
पायल चाटू दे तिला, पायल.
कुणी राधा म्हणतंय, कुणी जानकी म्हणतंय. जानकी.
तिला खाऊ दे आता, आराम करू दे तिला.
ठेवायचं म्हणजे ठेवलं आता आम्ही.
ते तर राधा म्हणून राहिलेत.
कोण?
राजू.
नाही नाही.
जानकी राधा एकच आहे.
वयसाठी काय नाव ठेवायचं?
दाजी म्हणते आणि तेच कर, जानकी.
जानकीच ठेवायचं ना? होय हो.
ए स्वाती, ते भांडे उचल ना, तुटते ना सगळे सिमेंटचे.
हा.
मग आज मी हिला गिफ्ट काय घेतलं हिला सांगतो. ॲक्च्युली तिला आहे ना एक लॅपटॉप माझ्याकडे होतं, ते एडिटिंग करते लॅपटॉपवर, पण ते मला कधी कधी ऑफिसच्या कामानिमित्त घेऊन जावं लागतं. मग ते मोबाईलवर एडिटिंग करायला जरा प्रॉब्लेम होतो, म्हणून मग मी आज नगरमध्ये घ्यायला पाहिलं, पण मला काही चॉईसेस भेटले नाही जे घ्यायचं होतं, ग्राफिक्स वगैरे चांगले पाहिजे. तर मग मी त्याला ॲमेझॉनवर ऑर्डर केलं. ॲमेझॉनवर ऑर्डर केलं, पण ॲमेझॉनवर मी ऑप्शन ठेवलं त्याला 4 दिवस लागतील यायला. मग त्यामुळे उद्या परवा मी पुण्याला जाणार आहे परवा. तर पुण्याला गेल्यावर जर मला चांगलं वाटलं सुटेबल शॉपमध्ये तर मग तिथून घेणार, ते ऑर्डर कॅन्सल करणं. असं तुला एक लॅपटॉप मी याचा देणार आहे. मग 2 दिवसांनी नक्की मला 4 दिवसांनी विचार काय लॅपटॉप कुठे आहे, आता नको विचारू लागेल.
अच्छा. <laughs> बरं, 2 दिवसांनी विचारणार हा?
हा, फ्रायडेच्या नंतर.
ठीक आहे, लॅपटॉप चांगले.
बरं झालं सांगून टाकलं, नाही तर मी तुम्हाला विचारू विचारू घाळ केला असतं. तिने म्हणली असती.
सस्पेन्स वाढला असता माझा, काय आहे, काय आहे, काय आहे. आताच वाढत होता इतक्या वेळा.
हा.
म्हणलं असं कसं यांनी पहिल्यांदा असं केलं का काहीच नाही दिलं, छोटंसं का ना काही नाही आणत असते. केक कट केला, केक मध्ये काहीच नाही निघलं, चाकूने तिथलाच केक.
नाही नाही, मी म्हटलं ते सोनं बिनं रिंग बनवणं ते इम्पॉर्टंट नाही आहे, तर तुला चालू आहे ते काम, तर मुलांना पण काम येईल आणि एक पाहिजे म्हणून मग त्या शेवटी ऑर्डर केला.
ठीक आहे, ठीक आहे, thank you so मच.
ठीक आहे ना?
हा, छान आहे, छान.
ओके, चला बाय. चला येऊ का मी?
लॅपटॉपची जरूरतच होती खरं तर, एक पर्सनल पाहिजेच होता. तसं तर घरात आहे एक, पण ते कधीतरी बाहेर वगैरे नेतात, मग आम्हाला थोडासा प्रॉब्लेम येतो. त्याच्यामुळे आता एक आमच्या दोघींचं एक पर्सनल असल्याच्या नंतर मग विषयच नाही.
जा झोपला इकडे.
तर छानपैकी सगळ्यांचे जेवण वगैरे झालेत आणि म्हणलं चला तुमच्यासोबत स्टोरी शेअर करावा की नेमकं कशी आली गाय आणि कशी आणली गेली. तर आता ही गोष्ट मला सगळी माहिती आहे, पण आता तुला सांगते आणि तुम्हाला पण सांगते. तर सकाळी ताई घरामध्ये होती आणि अण्णांनी काय केलं की गाय आणली आणि आणली आणि गेटवरतीच टेम्पोमधून उतरवली. तर हे गेटमध्येच होते इथं उभा. तर आम्हाला ह्या विषयी काहीच माहिती नव्हतं बरं का, मला सुद्धा नव्हतं आणि ह्यांना पण नव्हतं. आणि मग गेटमध्ये आणल्याच्या नंतर मग हे होते, त्याच्यामुळे यांनी तिथंच उतरवली. आणि मग मला फोन केला इथं घरामध्ये, तर मला म्हणले इकडे गेटवर तुला सरप्राईज आहे. म्हणलं आता काय सरप्राईज असन, म्हणलं सांगा काय आहे नाही का, तुम्ही कशाला म्हणलं मी पण कामच करते, तू वरती वरचा रूम आवरत होती त्यावेळेस.
आणि मी कुठं होते?
तर मी पण म्हणलं कामच करते, सांगा फोनवर. नाही म्हणले ये. आणि गेल्याच्या नंतर मग मला दिसली गाय. तर मी पण एवढी खुश झाले ना विचारूच नका, कारण भरपूर दिवसाचं चाललं होतं घे आणायची आणायची, आणि आज हा त्यांनी आणून दिली.
हो, बऱ्याच दिवसात चाललं होतं आमचं.
मग अण्णा म्हणले की अण्णा लगेच गेले गाय देऊन का. मग हे मला म्हणले की आपण आता आज वहिनीचा बर्थडे आहे आणि आजच गाय आली, तर आज आपण वहिनीला सरप्राईज देऊ. तर मग मी म्हणलं आता सरप्राईज देऊ, पण मग आता हिला ठेवायची कुठं. हे म्हणले की वहिनीला सांग का मी खालच्या घरी काम करतोय, मला तिथंच डबा पाठवून दे आणि मी खालीच बांधतो तिला, नाही तर मग डोंगराला घेऊन जातो चरायला. तर मी म्हणलं ठीक आहे म्हणलं. तर त्यांनी खालच्या घरी नेऊन बांधली, पण आता नवीन ठिकाण आहे त्याच्यामुळे तिथं ती मोठ्या मोठ्याने ओरडायला लागली. मग हे म्हणले मी तिला डोंगराला घेऊन जातो. मग आता डोंगराला घेऊन गेले चरायला, ती चरली चरली आणि यांच्या हातातून सटकली. आणि सटकल्याच्या नंतर जी पळत सुटली तर डोंगरा डोंगरानी बापरे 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 तुला सांगते इतकी पळाली इतकी पळाली, ती पुढं आणि हे मागं.
तिने इतकं पळवलं, इतकं पळवलं. आणि आठवड्याभराच्या व्हिडिओ मध्ये पहिले तुम्ही पाहिलं असेल की शेजारी जिथं शेततळे आहे, तर त्या शेततळ्यात जाऊन पडली ती. त्यांनी थोडंसं कंपाऊंड उघडं केलं, त्याच्यात जाऊन पडली.
मग काय कशी काढली?
आणि मग हे बी उतरले त्या शेततळ्यामध्ये आणि डुबक्या घेत होती पूर्ण, नाही का. आता गाय आणि कुत्रं मांजरं झाले, यांना पोहतात तर येतच, काय म्हणतात ते जन्मताच त्यांच्यामध्ये तो गुण असतो, आपण तरी नंतर शिकतो.
हा.
आणि पोहली पोहली पण नंतर थकली असन, मग ती त्यांना पाठीमागून सापडत सापडत जाऊसपर्यंत ती डुबायला लागली.
अय्यो.
आणि मग यांनी म्हणजे हे म्हणले मी असं कागदाला असे दोन दोन चिमटीमध्ये ते कागद शेततळ्याचा धरून धरून, ब्लॅक कलरचा कागद असतो बा, त्याला धरून धरून उतरलो म्हणले. आणि यांना तर पोहता येतच. आणि मग तिचं ती दावं धरलं आणि मग पोहत पोहत ओढून तिला तशी वर काढली. तर मग आणल्याच्या नंतर तिला म्हणजे त्यांनी त्यांना धुवून वगैरे काढायची होती ती, पण शेततळ्यामध्ये पडल्याच्या नंतर ती स्वतःच धुवून निघली.
धुवून निघली. ते बरं झालं ना, पण काही झालं नाही, पटकन गेली.
आणि मग हा नाही ना, मग हे होते त्याच्यामुळं काय नाही, अशी स्टोरी अशी. आणि मग हे आले भिजून, आणि मग तू नाही म्हणली कमून भिजून आले तुला, मग ती ती गाय तर काढली बाई म्हणून ती भिजून आले होते <laughs> माहिती का.
हा.
आणि हिला म्हणले की मी खालच्या घरी ना गाड्या धुतल्यात वहिनी सगळ्या आपल्या, आणि त्याच्यामुळे ओलं झालंय, घराला पण पाणी मारले, गाड्या पण धुतल्यात, असं तुला नाही म्हणले की तसं.
हा, मला म्हणले मी मारलं असेल, त्यांचं चालू असतं काही ना काही काम, म्हणून मग म्हटलं केलं असेल.
हम्म.
ती सकाळी म्हणजे 9, 9:30, 10च्या दरम्यानच आणली म्हणायचं आहे ना.
हा आणि मग तोपर्यंत अशीच ती तिने सगळी धांदर उडवली आणि मग ती बांधून ठेवली तिथं. आणि हे पहा नंतर मग इथं आणली हिच्यापाशी टायमाला, आणि मग तुला सरप्राईज दिलं बाई, इतकी त्या गाईनी धांदळ उडवली.
टायमाला आणि
तर चला खालच्या घरी जायचंय आम्हाला, तर तिकडून फोन येऊ राहिलेत.
बरं चला आता.
बर्फ केली छत्री.
Here we go.
तर आता तिच्या बरोबर सगळ्यांना केक लावता येतो. सगळ्यांचाच बर्थडे.
सगळ्यांचे मेकअप केलेले आहे, डीजेचा आवाज आता हे काय लावून ठेवलंय मला तुम्ही?
हा, तर बघा ना, एवढ्या
तसंच लावून ठेवावं लागतं बर्थडेचं मग.
हा एवढा केक खाऊ घातलाय तरी सुद्धा अजून केक पूर्ण तोंडासमोर नाही तरी.
अयो, अजून केक.
याला म्हणते बर्थडे गर्ल खरं तर, आहे का नाही?
Thank you, thank you so much, धन्यवाद. खूप सारं प्रेम दिल्याबद्दल धन्यवाद सगळ्यांच्या.
तू देते आम्हाला म्हणून आम्ही तुला देतो.
खायला.
खा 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 खा.
ए, खाय केक खा, लय भारी केक आहे.
तू देते आम्हाला म्हणून आम्ही तुला देतो.
तसं नसतं दिलं का? तसं नसतं दिलं मग आम्हाला.
सुरुवात झाली पहिली, आम्हाला काय नव्हतं कळत, आम्ही लय गाद्या होतो.
हा, तुझ्यापासूनच तोच दिला आम्हाला नाही.
नाही हो, कशाच्या गाद्या?
अगं, आम्हाला बर्थडे नव्हता कळत.
हा?
अगं, असं काय लागते तू? चांगलं घेऊन लाव ना तोंडाला.
नाही नाही, मी असंच करत होते त्यांना, केक नव्हते लावीत मी. Thank you बर का खरंच.
मस्त सरप्राईज दिला. तर असं आम्ही प्रॅक्टिसला येत असतो डेली, तर आम्हाला वाटलं यांना माहीतच नसन.
युट्यूबवर शॉर्ट व्हिडिओ सोडला माहित नाही.
तरी पण म्हणजे कामामध्ये बिझी असतात ना, बिझी असतात कामात.
आम्हाला आहे ना दुपारा माहित झालं आम्हाला तू.
आणि मग मला पण आहे का दुपारी दुपारच्या नंतर झालं माहित.
हा बघ, दुपारी माहित झालं त्यांना, कारण कामात दिवसभर एवढे बिझी असते, त्याच्यामुळे मोबाईल बघायला कोणाला टाइम नाही भेटत आणि त्याच्यामुळे मग असं वाटलं का नसन माहिती.
खरंच ना, रडू का थोडं मी?
नाही बाया, रडायचं नसतं बाई.
नाही नाही, रडायचं नाही. रडू नको, रडू नको.
आज तुझा बर्थडे, तू रडायचं. आनंद अश्रू, आनंद अश्रू. हा?
मला का पण मोकळीच तुम्ही रंगावली.
बाईचा. भाईचा नाही, ताईचा बर्थडे.
मग रागायचं तुला बी तिच्याबद्दल,
आ?
सगळ्यांनाच सगळ्यांना,
बरोबर तुला बी.
सगळ्यांना रंगवलंय.
सगळ्यांचीच मजा.
तुम्ही पोरे आहेत.
आता हे बघा, 12 वाजलेत, बड्डे संपलाय आणि केक खाऊ राहिलेत. 12 वाजता बड्डे संपायच्या टायमाला छान अशी मस्त आमच्या सगळ्यांची प्रॅक्टिस सुद्धा झाली. छान असं सेलिब्रेशन झालं. Thank you, धन्यवाद बड्डे सेलिब्रेट केल्याबद्दल.
दरवर्षी असंच बर्थडे हो.
असंच हो.
केक हिच्याकडून कापून घेतला आणि खाऊन खाऊन आम्ही येऊ राहिलो.
काय नाही, काय नाही, मी पण खाल्ला. सगळेजण खा, संपवा ते, कारण घरी पण फ्रीजमध्ये दोन तीन पडलेले आहेत. चला, 12 वाजले तर बड्डे संपला.
बर्थडे संपला.
केक खाऊन बड्डे संपवा. खाऊन घ्या तेवढा केक, चला पटपट.
म्हणजे खाऊन पिऊन मोकळे झाले आम्हाला म्हणता खा पटापटा.